पेठ पेठ चेकपोस्टवर लाचखोरीचा पर्दाफाश, आरटीओ अधिकाऱ्यांसह तिघांना अटक, बेकायदेशीर चेकपोस्टचा गोरखधंदा पुन्हा चर्चेत. नाशिक जिल्ह्यातील कुप्रसिद्ध आणि सतत वादाच्या भोवऱ्यात असलेल्या प्रादेशिक परिवहन विभागाच्या आरटीओ पेठ चेकपोस्टवर पुन्हा एकदा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत आरटीओ अधिकाऱ्यासह दोन खासगी दलालांना रंगेहात अटक केली आहे. या घटनेमुळे पेठ चेकपोस्टवर सुरू असलेल्या बेकायदेशीर वसुलीचा आणि भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर एसीबी पथकाने गुरुवार दिनांक वीस मार्च रोजी केली आहे. या घटनेमुळे परिवहन विभागात एकच खळबळ उडाली आहे. पेठ चेकपोस्ट हे अनेक वर्षांपासून अवैध वसुलीसाठी खूप प्रसिद्ध आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांकडून बेकायदेशीरपणे पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी वारंवार येत होत्या. या ठिकाणी कुठलीही कायदेशीर मंजुरी नसताना मोठ्या प्रमाणावर पठाणी वसुली सुरू असल्याचे समोर आले आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर एसीबी पथकाने खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे एक सापळा रचला. तक्रारदार हे सामाजिक कार्यकर्ते असून ते प्रवासी वाहतुकीशी संबंधित व्यवसाय करतात. त्यांची साईबाबा ट्रॅव्हल्स कंपनीची बस गुजरातमधील अंकलेश्वर येथे जात असताना पेठ चेकपोस्टवर गाडी अडवण्यात आली. चेकपोस्टवरील मोटर वाहन निरीक्षक नितीन भिकनराव अहिरे वय एकोणपन्नास वर्ष हे आपल्या अधिकृत कक्षात बसले असताना खासगी व्यक्ती विनोद अर्जुन साळवे वय सत्तेचाळीस वर्ष आणि मनोहर सुनील निकम वय सत्तावीस वर्ष यांनी परराज्यात प्रवेश करण्यासाठी कंपाऊंड फी म्हणून तक्रारदाराकडे दोन हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर पाचशे रुपये स्वीकारण्यात आले. मात्र त्याचवेळी सापळा रचलेल्या एसीबी पथकाने आरोपींना रंगेहात पकडले. ही कारवाई एसीबी पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक दिलीप साबळे, पोलीस निरीक्षक वाल्मिक कोरे, पोलीस हवालदार जिवडे, राजेंद्र जोशी, पोलीस अंमलदार विलास चव्हाण यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. या कारवाईत आरटीओ निरीक्षक नितीन अहिरे यांच्याकडून एक महागडा मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. तसेच एसीबीने सर्व पुरावे गोळा करत नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे हा गुन्हा वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सर्वात मोठी धक्कादायक बाब म्हणजे पेठ चेक पोस्टला कायदेशीर मान्यता नाही, तरीही तिथे आलिशान आरटीओ कॅबिन उभारण्यात आले आहे. येथे आरटीओ अधिकाऱ्यांसाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जर चेकपोस्ट अनधिकृत आहे तर तिथे मोठ्या प्रमाणावर पक्के बांधकाम कसे करण्यात आले? प्रखर न्यूजसाठी भगवान पिंपळदर.